की होता अमोल गुरव, वेळ घेतोय 20 सेकंद 66 पॉईंट. आणि आजच्या या घाटी घाटामधलं आपलं अव्वल क्रमांकाचं स्थान अबाधित राखतोय तो अर्णव सचिन हरेकर तुरळ. बैलांची नावे राजा आणि सर्जा, जॅकी रुपेश किंजळकर. वेळ घेतोय 20 सेकंद 52 पॉईंट. जरा टाळ्या वाजवूया या घाटी गटातील क्रमांक पटकावलेल्या विजेत्या जोडीसाठी.
या ठिकाणी तुरळगावचे सरपंच, माजी सरपंच, आमचे मित्र अरविंद जाधव या ठिकाणी आलेले आहेत. मी आमच्या गंगाराम भाऊंना विनंती करेन, आपण त्यांचा सन्मान करावा. एक चांगल्या प्रकारचं तुरळ गावामध्ये चांगलं सरपंच काम केलं आहे. या अरविंदावरती या, या, एक फोटो घ्या, या, या. हा फोटो घ्या. हॅलो, हॅलो, लवकर या. जे आता समोर जे आता आमचे स्पर्धक जे आलेले आहेत, हे बाकी बाजूला थोडं झालं.
काढलाच नंबर? हो मामा, कुठले बैल जोडे आपले?
या ठिकाणी हे सगळे स्पर्धक आलेले आहेत.
तुरळमधले ना?
मी तुम्हाला 2च मिनिटात एक काय सांगणार आहे मी.
चला.
सगळे हे स्पर्धेमध्ये भाग घेणारे जे आमचे स्पर्धक आहेत, मी त्यांना विनंती करणार आहे, सूचना करणार, विनंती करणार आहे. तर हा नांगरणी महोत्सव ही तुमची संघटना आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही स्पर्धा आपण घडवतो, आपण स्पर्धा करतो आपण. परंतु मग अशा प्रकारचं थोडंसं गालबोट लागलं की मग फार मोठ्या अडचणी होतात. बाबांनो, स्पर्धा हे आम्हाला करायच्या आहेत, परंतु नांगरणीच्या स्पर्धा तुम्हाला टिकवायच्या आहेत, बरोबर ना? आणि मग किरकोळच्या गोष्टीसाठी वाद करणं हे काही लक्षण चांगल्याचे नसतात. याच्यातून स्पर्धा फार मोठी घडत नसते.
वर जाणार आहेस काय?
परंतु या ठिकाणी ही संघटना चांगल्या प्रकारे टिकवायची असेल तुम्हाला, या स्पर्धेचं नाव लौकिक पूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे.
तर मित्रांनो ना, जो पहिला नंबर काढला तो अमोल गुरव आहे. तर भरपूर मंडळी तुला विचारत होते की अमोल गुरव कुठे, अमोल गुरव कुठे आहे?
असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं संयमानं,
व्हिडिओच्या स्टार्टिंगला पण दाखवला होता अमोल गुरव आणि आता पण दाखवत आहे.
म्हणून या ठिकाणी आपण आला
टॉपचा जॅकी अमोल गुरव आहे, तो आता प्रत्येक मैदानात गाजवतोय. आणि आता पण एक अमोल जाधव मधले एक तर इथे अव्वल नंबर काढलाय.
आमच्या आयोजकांच्या वतीनं जे जे स्पर्धेमध्ये आता आपण नाविन्यपूर्ण यश मिळवलं आहे.
तर बैलजोडीच्या इथे आपण जाऊन नंतर मग फोटो काढू, ठीक आहे?
त्या सगळ्यांचं या मंडळाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आणि आता बक्षीस समारंभ वळूया आपण.
मला गुलाल लावा ना.
मी आमचे प्रदीप फोड आणि आमचे शिगवण यांना विनंती करेन, आपण या ठिकाणी बक्षीस समारंभ करता या ठिकाणी आमच्या अमोल कलगोटकर यांनी देखील बक्षीस दिलेलं आहे, त्याने देखील पुढे यावं. अमोल कलगोटकर या, तुम्हाला कोणा पुष्प द्यायचं झाले, या या या.
हॅलो.
आणि बैलजोडी कुठे आहे? येत नाही इकडे खाली लहान.
घाटी गटवाले कृपया ज्यांच्या जोड्या नंबरात बसले, ज्यांच्या जोड्या विजेते, त्यांना विनंती असेल आपण आपल्या जोड्या या ठिकाणी घेऊन या.
टिक्का लावा, हा बस. चला लवकर, तोवर बैलांची नावं सांगा आपल्याला. पिंट्याने, पिंट्याने मोऱ्या. कुठची बैल जोडी आपली ही?
या ठिकाणी या स्पर्धेला ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलंय, यामध्ये आदरणीय कणकोटा साहेबांचा सुद्धा सन्मान होतोय. जरा टाळ्या वाजवून साहेबांचं कौतुक करूया. देखणी स्पर्धा काय असते, उत्तम झलक आपणाला दिसते. आदरणीय शरदजी शिकवण साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान आजच्या या व्यासपीठावरून संपन्न होतोय. धन्यवाद.
काय? हो, येणार आहे. लाईव्ह आहे, लाईव्ह आहे मित्रांनो, चॅट करा. जे लाईव्ह आहेत ना, चॅट करा. आंबवमध्ये या दोन बैलांनी ना नंबर काढला होता आणि तुरळमधली बैल जोड आहे आणि मस्त पळते आणि
हॅलो, या कार्यक्रमाला आज दिवसभर उपस्थित असलेले आमच्या पंचायत समितीचे उपसभापती माननीय शिराजी शिगवण साहेब यांचा सत्कार शाल आणि श्रीफळ देऊन आमचे अध्यक्ष गंगाराप्पा भुवड हे करते.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी सन्माननीय शरदजी शिगवण साहेबांचा सन्मान होतोय.
तो आला.
अशाच प्रकारच्या स्पर्धा साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण पाहिल्या होत्या. या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचा ज्याला कैवारी संबोधलं जातं, या गोरगरीब जनतेचा ज्याला वाली संबोधलं जातं आणि आपल्या भागाचं नेतृत्व काय आहे, यामध्ये धार काय आहे या नेतृत्वामध्ये, एकदा शिगवण साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. आणि एका कर्तव्यदक्ष अशा कर्तृत्ववान नेतृत्वासाठी आगामी त्यांच्या लढतीसाठी आपण इच्छा धरूया आणि ही इच्छापूर्ती तुम्हाला सर्वांची होणार आहे. म्हणून आजच्या व्यासपीठावरून साहेबांचा जोरदार सन्मान आपल्या या ठिकाणी करूया. मी अध्यक्ष साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते जोरदार शरदजी शिगवण साहेबांचा सन्मान होतोय. एकच जल्लोषात पालवणच्या या मैदानावरती निश्चितच जोरदार सन्मान.
इकडे लांजेला पण आमचा पहिला आणि तिसरा झालाय आणि एकच जोडी इकडे आणलेली आहे.
त्याचप्रमाणे आपल्याला सन्मान करीत आपल्याला सन्माननीय शिगवण
चार असतात ना, चार असतात ना.
हा, तीनच आणले का?
सर यांचा चालू
आणि फौजदार कुठं आहे?
लांजात आहे. पहिला आणि तिसरा गेले तिकडे
श्रीफळ देऊन.
काढले?
लांजात. हा,
अरे वा. तर मित्रांनो, ही जी शिरवलीची बैलजोडी आहे आणि हिने पालवणमध्ये आज पहिला काढलाय.
आता जे समाजाला करतायत संपूर्ण जिल्ह्यामध्ये यांचं नाव आहे, ते आमचे सुनील
किती वा काढलाय?
दुसरा.
शिगवण आमची भावकी आहे.
पालवणमध्ये दुसरा काढला. आणि त्यांच्या दोन बैलजोड्या आहेत ना, त्या लांजामध्ये पहिला आणि
अतिशय चांगल्या प्रकारे समाजाला चालू करतायत.
तिसरा.
पण या ठिकाणी आज पूर्ण दिवसभर
तिसरा बसला. पहिला कुठला बसला?
आणि सोन्या.
पहिला फौजदार आणि सोन्या बसला.
कुठला हेतू विचार करता दुपारपासून काय खाल्ली का मला माहिती नाही, परंतु या ठिकाणी अतिशय चांगलं सहकार्य केल्याबद्दल या आमच्या मंडळाच्या वतीनं मी आमचे गंगाराप्पा फोड विनंती करेन, आपण त्यांचा सन्मान करावा.
छान छान. शिरवलीवाल्याने आज काढली ना. आणि ते मामा आहेत ना फौजदार, हा ते मामांना सांगा, कदम मामांना सांगा विचारलं म्हणून. हा, आमची दोघांची खास मैत्री आहे. काय
तसेच या ठिकाणी ज्यांना ही स्पर्धेची आवड आहे, मग स्पर्धा असू द्या, कोणताही सामाजिक कार्यक्रम असू द्या, तर त्या कार्यक्रमामध्ये निमंत्रण केल्यानंतर खेळाडूंचे भाग घेतात ते आमचे सर्वांचे लाडके आबा, आमचे आबा जाधव.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. काय रे बाबू, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
कुठल्या प्रकारचं गर्व नाही, कुठल्या प्रकारची अंगावर हे नाही मी कोणतरी मोठं असं कधीही समजत नाही.
बाजूला बाजूला. नाव सांग तुझं.
सगळ्या लोकांबरोबर जे सामावून घेतात, सगळ्यांच्या सुखदुःखात सामील होतात, असे आमचे आबा यांचा देखील सन्मान करण्याकरता आमच्या गावकऱ्यांना विनंती करेन आपण त्यांचा सन्मान करावा.
आणि कुठची बैलजोडी आहे? बैलजोडी कुठची आहे? देवघर मधले पप्या गुरवांची. जाकी कोण होता?
या गंगाराप्पा फोड सन्मान करा तुमचा.
सुजित वेले होता ना? कुठं गेला कुठं?
ग्रामपंचायत.
तिकडे मित्रांनो सन्मान होतोय, पण आपले खरं कौशल्य या सर्व मालकांचं आहे, तर ते सुद्धा मी त्याचबरोबर दाखवतोय.
तसेच या ठिकाणी पंच म्हणून अतिशय चांगली कामगिरी ज्यांनी केली ते आमच्या खोचाडे गुरुजी, अतिशय संयमी, शिस्तबद्ध आणि अभ्यासू ज्यावेळी पाहतो आम्ही, असे आमचे खोचाडे गुरुजी यांचा देखील सन्मान करण्याकरता मी आप्पाला विनंती करेन, आपण खोचाडे गुरुजींचा सन्मान करावा.
आणि मुंबईवरून आलायस ना? गावचंच? बऱ्याच शर्यतीमध्ये बघतो तुला, म्हणून तुला बोललो दाखवतो. नंबराच्या मागे जी मेहनत असते बैलांची ती.
गुरुजी या, चांगलं काम करू या. तसेच दुसरे आमचे पंच म्हणून
Kokani Pravartak,
Yashwant भोड हे पंच म्हणून जवळजवळ 30 वर्ष क्रिकेटची स्पर्धा असते की पंच सगळ्या स्पर्धेला पंच आमचे यशवंत भोड हे देखील आज एक चांगलं काम केलं, त्यांचा आम्ही सन्मान करतोय.
Kokani Pravartak. मला सुद्धा गुलाल लावलेला आहे, भरपूर लावलेला आहे, धुवायला लागणार आहे सर्व.
या आप्पा, घ्या आप्पा. तसेच आमचे तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद भोड, तंटामुक्ती अध्यक्ष तुम्ही या, अध्यक्ष तुम्ही तंटामुक्ती तिकडे या.
ए मित्रा, तुझं पण नाव सांग, नाही तर तुला वाईट वाटेल.
आप्पा त्यांना स्वागत करतात.
माझे नाव सुहास सुरेश गुरव.
आता तुमचीच बैल जोड आहे
आमचे घरचे बैल आहे.
आणि बैलांची नावं काय?
तसेच ज्या ह्या सगळ्या कार्यामध्ये अतिशय ज्याची महत्वाची मोलाची कामगिरी ज्यांनी
पांढऱ्या बैलाचं नाव गौऱ्या.
हा गोलू बैल आहे आणि हा मोरे आहे ना, गावऱ्या.
बजावली ते आमचे प्रमोदजी बापरले जर कुठे असेल तर लवकर व्यासपीठावर या.
आणि याने नंबर काढलाय. 2023 मधला
प्रमोद बाबरले या.
2023 मधला 7वा नंबर.
7वा नंबर आहे. अच्छा,
आमचे गावकर प्रवीण बोर्ड पुढे या, या.
या बैलाच्या पायाला दुखापत होऊन
तसेच सन्मान्य आमचे गावकर कमलाकर भोड यांचा देखील सन्मान होतोय.
7 मैदानात दिला.
2023 मध्ये ना हे जी बैल जोडी आहे गोलू आणि गौऱ्या यांनी ना 7 नंबर काढले, 7 मैदानात नंबरात बसलेत.
आनंद लांबे या पुढे. आनंद लांबे, विजय गावकर, आशू लांबे, विजय गावकर पुढे या, फटाफट लवकर या.
जरा आवाज जास्त आहे ना, त्यामुळे मला पण जास्त बोलता येत नाही आणि थोडासा आवाज पण आवत असेल,
या या. शरद भोड सन्मान करा. प्रवीण भाकरले झालं सारखं त्यांचा कारवाई.
मला पण घरी जायचं आहे.
या फटाफट घ्या, टाळ्या वाजवा. अशीच धडपड, असेच सहकार्य करा. तसेच आमचे आशू लांबे कुठे आहेत? या पुढे या. मारुती गावकर सकाळपासून कुठे गेले? मारुती गावकर, सचिन बोर्ड, मारुती गावकर
कधी कबड्डी असतात?
या. आमचे सीताराम बुवा बोर्ड पुढे या. सन्मान्य आमचे अध्यक्ष डीके भाऊ पुढे या. दत्ता बोर्ड या पुढे या. 2 मिनिटं झालं या. गणेश बोर्ड मुंबईत आले. गणेश बोर्ड
मामाने आज गाजवली ना, काय पण बोला.
कुठं आहेत? गणेश बोर्ड कुठे आहेत? आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे अतिशय म्हणजे त्यांचे
जाकी पुरत नव्हता.
कोण जॅकी
साडू अतिशय जवळचे आहेत.
आज आम्हाला अमोल पाटील जॅकी मिळाला, त्याच्यामुळे आम्ही तिसऱ्या नंबर बसलो.
त्यांचे साडू अतिशय आपले गणेश भोड शिंदे साहेबांच्या जवळचे आहेत, मुंबईत आले खास.
तरी पडला कुठल्या तरी नाही पडला.
काय या आनंद कुठे?
60 जोड्या पळतपर्यंत आम्ही दुसऱ्या क्रमांकावर होतो आणि ती एक जोडी 19 सेकंदाला आली, त्याच्यामुळे तो पहिला झाला आणि नंतर मग आम्ही तिसऱ्या क्रमांकावर बसलो.
आनंद लांबे कुठे? आनंद लांबे, आनंद लांबे या पुढे या. सगळेच हा
अमोल पाटील आम्हाला सहकार्य, अरविंद जाधव यांची जोडी.
शिकवणी भावकी हो, इकडे भावकी या तर असू दे ना, या ना, या पुढे या. तसेच या ठिकाणी पालवण गावातील ज्या सगळ्यांनी अतिशय चांगल्या, अरे डिकेनचं काय काय डिकेनचा सगळ्यांनी अतिशय चांगल्या. दत्ता भाऊ या 2 मिनिटं, दोन इथेच इथेच इथे ना.
त्यानंतर मित्रांनो ना मी जातो तिकडे, ज्या बैल जोड्या जिंकल्यात ना तिकडे जातो, घाटी बैलांना पण दाखवतो, कारण का इकडे आता सर्वांचे सत्कार होत आहेत आणि एकाच बाजूला हे सगळे मंडळी आहे.
दत्ता भाऊ इकडे ना, या दत्ता भाऊ.
सर्वांनी हात वर करा, सर्वांनी हात वर करा. कडक अशा पद्धतीने
हॅलो हॅलो, ज्याने ज्याने हे मंडप स्पीकर ज्यांचं ज्याने अतिशय उत्कृष्ट नियोजन केलं त्याने देखील पुढे या. झालं ना देखील झालं केलं.
मला उचलून न्या.
या ठिकाणी सन्मान्य आमचे लांबेगुरुजी, हरिभक्त पारायण लांबेगुरुजी
चला, नम्रात आलेले बैल जोडे आणि सर्व जॅकी बाटे आहे.
माळकरी घालत नाहीत भजन असं कधी ह्या सगळ्या गोष्टी प्रवास झाला नाही वारकरी संप्रदायामध्ये.
त्यानंतर चला सर्वांनी चला, येतो येतो येतो.
तर रिटायर झाल्यानंतर पूर्ण आपलं आयुष्य या वारकरी संप्रदाय घालवलं आमच्या लांबे गुरुजी या.
लाईव्ह आहे, लाईव्ह नाचा बिचा मस्त पैकी आपण आहे जॅकी आणि ही सर्व मंडळी आहे. हा, राजा सर्जाचा ग्रुप आहे, आधी बैलांना दाखवतो नंतर तुम्हाला दाखवतो. हा, तर ही बैल आहेत. कितवा नंबर आला? किती सेकंद किती?
20 सेकंद.
52 52.
20-52 मध्ये आलेला आहे. या बैलाचं नाव काय? हा बैल सर्जा आहे. हा नाही, त्याच्या मागचा सर्जा. त्यानंतर हा हा राजा.
राजा.
आणि ते नांगरी नांगरी कोण आहेत?
नांगरी ना.
हे मामा आहेत. मागाशी बघितलं ना, बांधातून उतरत होते ते मामा आहेत, मालक आहेत.
होडी मालक.
आणि जॅकी कोण होता आपला? किंजळकर.
जॅकी, जॅकी, जॅकी रुपेश.
तर हा किंजळकर, रुपेश किंजळकर हा जॅकी होता आणि एकदम मस्तपैकी बैल पळवलेत. आणि मी व्हिडिओ बनवता बनवता पाहत होतो याला पण. तर आंबोमध्ये पण मैदान काढलंय ना ह्याच बैल जोडणे?
काल पाचव्यात बसली. काल पाचव्यात.
पाचव्यामध्ये बसले आणि नाचत होते. आज नाचले पाहिजे तर तुम्ही सर्व खाली, ठीक आहे.
चला या ठिकाणी पुन्हा एकदा आजची स्पर्धा यशस्वी आपल्या
आणि हे सगळे मंडळी आहेत, हरेकर आहेत, बरोबर ना? जोडी मालक तुम्ही आहेत, हे तुमची नम्रता आले काय बोलताय का?
आभार व्यक्त करताना आपण बक्षीस वितरण सोहळ्यात सर्वप्रथम या ठिकाणी गावठी
अभिनंदन अभिनंदन. मी पण स्वतः चॅनल म्हणजे मी प्रत्येक वेळेला मी प्रे करत होतो की तुमची बैलजोडी यावी, कारण का कोंडमाळा, सावर्डे, त्यानंतर कासियामध्ये तुमच्या बैलजोड्या बघितल्या पण नम्रता आल्या नव्हत्या.
आणि सर्वांनी जोरात
पहिलंच आहे 2023 मधलं किती?
2023 मधला पहिला नंबर हा चौथा बक्षीस मारला.
उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. आता सर्वप्रथम गावठी गटाचा
2023 ला चौथा आहे.
2000
फक्त चिखली मधलं सांगा.
बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न करतोय.
चिखलातला या 2023 मध्ये आता चिखलातले 4 मैदान झाली.
गावठी गटामधून आज कळसस्त सोन्याकडून ज्यांनी
अच्छा, 2023 मध्ये चिखलामधलं चौथं मैदान आहे, ठीक आहे.
आणि पाचव्या क्रमांकाचं घालण्याचं ज्यांनी काम केलं, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस घालण्याचं ज्यांनी काम केलं ते सन्माननीय पप्प्या गुरव गाव
तर ही सगळी मंडळी आहे, तेच बक्षीस चौथा आहे. आणि आपण जॅकी आहे झालंय. नेक्स्ट टाइम अमोल बाटे हा जुना जॅकी आहे, म्हणजेच पहिल्यांदा जास्त शर्यती सरहनमध्ये व्हायच्या. पहिल्यांदा शर्यती कुठे होत्या? सरहनमध्ये व्हायच्या आणि टॉपची सर्वे, बरोबर ना?
विनंती करतो आदरणीय आकाश जाधव यांना विनंती असेल, आपण हे चतुर्थ क्रमांकाचं गावठी गटाचं बक्षीस आपल्या हस्ते वितरित करावं.
तर 2006 पासून ते 2023 पर्यंत या अमोल बाटेला तुम्ही पाहू शकता. तर खास या मी आठवणी कॅच करत आहे लाईव्हमध्ये आणि तुम्ही जे लाईव्ह आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि अमोल बाटेला पाहून घ्या.
टाळ्या
अगदी तेज रफ्तार आहे.
बक्षिसांचा मानकरी आहे गुरव
फक्त घाटी बैल पळवताना
गावठी नम्रत
गावठ्यात
गावठी तिसरी बसली, पण घाटीमध्ये नाही पळवली.
या गावठी गटामधली ज्यांना 30
मग पडलास कुठे? गावठीमध्ये पडलास, पडून सुद्धा नंबर आलाय, दुसरी पळवलीस.
ती जोडी अरविंद जाधव
तर अशा पद्धतीने संपूर्ण माहोल आहे मित्रांनो.
पिंट्या
तर आपला चॅनल आहे कोकणी प्रवर्तक, ठीक आहे.
बाटे वेळ घेतोय 20
त्याच्यामध्ये बक्षीस वितरण दाखवतोय, लाईव्ह आहे, ठीक आहे, ब्लॉग नाही.
या अरविंद जाधवाला विनंती करतो आणि हे बक्षीस सुपूर्द करण्यासाठी विनंती करतो.
हा धन्यवाद. तिकडे बक्षीस वितरण पण चालू झालंय, पण इकडे आपला नमस्कार.
आदरणीय कमलाकरजी भुवड साहेबांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण गावठी गटातलं तृतीय क्रमांकाचं बक्षीस पिंट्या आणि मोरेला पटकावलेला आहे.
तर हे पण आहे जाधव साहेब, आकाश जाधव. आणि
ज्याची अमोल बाटे वेळ घेतोय 20 सेकंद 29 पॉईंट
आज कोणाच्या नावाने बैलजोडी पळते? प्रेम पवार. प्रेम पवार यांच्या नावाने बैलजोडी पळते आणि हीच बैलजोडी काशामध्ये तुझ्या नावाने पळाली होती आणि एक नंबर काढला होता. आणि आज किती आलाय? आज दुसरा नंबर आला. बैलांची नावं? हा हिरा आणि हा बावऱ्या, ठीक आहे. मी मित्रांनो फोटो वगैरे काढत नाही, लाईव्ह दाखवतोय.
त्यानंतर गावठी गटामधून आजच्या या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय, ज्यानं भरधाव गाडी आपली धावली, भैरी चंडी काशी सुंदर आणि बांक्या याचा जॅकी होता
हिरा आणि बावऱ्या, बरोबर ना? आणि ही सगळी सपोर्टर मंडळी आहे, सहकारी मंडळी यांची, ठीक आहे. आणि गावठी गावठी तिकडे चालू झालेत बक्षीस समारंभ. आणि सुरेश कुठला पळवला होतास?
आला नंबरात. आणि सर्जा पुष्पाचं थोडंसं बॅड लक झालं, पण सुरेश भुवडनी या बैलजोडीला नंबरात आणलंय. ठीक आहे. आणि सगळी मंडळी आहे. आणि झालं का फोटो सेशन चालू आहे?
आदरणीय अमोलजी संपुटकर साहेबांना विनंती आहे, आपण या स्पर्धेसाठी आपल्या योगदान दिलं, आपल्या शुभ हस्ते
<laughs> झालं. तर अशा पद्धतीने आपले दळवी आहेत कोकऱ्यामधले,
मानकरी असणारा विजेती
दळवीच आहेत ना? बैलजोडी कोणाची आहे?
करावं.
कोणाच्या नावाने पळाली?
मधुकर आणि ध्रुविका महेश दळवी.
पहिली त्यांनी पाव फिरवली सुंदर आणि मागच्या राजू लाड यांनी हाकलेली जोडी 20 सेकंद
कैलासवासी मधुकर भगवान दळवी यांच्या स्मरणार्थ ध्रुविका महेश दळवी.
अच्छा, यांच्या नावाने पळाले. बैलांची नाव सांगा पटकन.
सर्जा बिरबल.
हा सर्जा आणि हा बिरबल.
हा बिरबल,
ठीक आहे. आणि हा कोण आहे?
हा दर्पण जॅकी मारतो.
जाके. अच्छा, भुवडनी पळवली ना. जा ये, जा जरा सुरेश ये इकडे, कारण का सुरेशला दाखवणं महत्वाचं आहे. तू पण जा दर्पण, काय असं काय ना. तुम्हाला पण यायचं असलं या एकदा सर्वांनी बैलांच्या बाजूला. आणि हिचं नाव काय? बाईचं नाव काय?
ही ध्रुविका पियुषेवरी.
ध्रुविका. हा चला, अशा प्रकारे ही सगळी मंडळी आहे. आणि या मी व्हिडिओ लाईव्ह दाखवतोय, kokanipravartak channel आहे, ठीक आहे.
हा मालक आहे बाबा.
त्याच्यावर जाऊन घरी जाऊन बघा. अशा पद्धतीने ही संपूर्ण मंडळी आहे.
आजच्या घाटी
सर्जा बिरबल, बरोबर ना? हे बैल जोडत. आणि उद्या येणार आहेत ना? उद्या कुठे आहेत? उद्या गावठीचे आहेत काय? ठीक आहे, भेटू आपण नंतर.
आणि या ठिकाणी शिगवण साहेब आजच्या बक्षीस गावठी गटातून मिळवलेला आहे.
चला,
1998 हा घाटी गटाला सुद्धा रेकॉर्ड मोडता आलेला नाहीये. म्हणून गावठी गटाच्या अव्वल क्रमांक विजेता असणारा कैलासवासी ओंकार सुरेश जाधव म्हणजे खेरशेत शंकर आणि सोन्या याचा जॅकी होता अमोल गुरव.
शंकर आणि सोन्या कुठे आहे?
वेळ घेतोय 19 सेकंद 98 पॉईंट. हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो सन्माननीय शरदजी शिगवण साहेब, तुम्हा सर्वांचं युवकांचं नेतृत्व विनंती आहे.
बाजूला मित्रा, मला तिथे जाऊ दे. हा हा, माझा हात पकड जरा, हात पकड, हात पकड, ये इकडे.
आजच्या या गावठी गटामधला अव्वल क्रमांकाचा मानकरी ठरणारा कैलासवासी ओंकार सुरेश जाधव 19 सेकंद 98 पॉईंट.
हा लाईव्ह आहे.
अमोल गुरव याचं कौशल्य, बैलांची करामत आहे शंकर आणि सोन्याची. यानंतर आपण घाटी गटाकडे वळतोय, खिल्लारी जोडीकडे वळतोय, बाजारी जोडीकडे वळतोय. बघूया बाजारी जोडीमधून कोणाचं कौशल्य कसं लागलंय. या ठिकाणी आजच्या या चौथ्या क्रमांकाचा मानकरी घाटी गटामधला दिलीप सोनू हरेकर तुरळ, हिरा आणि सोन्या ज्या की होता तो मन्या देसाई. वेळ घेतोय 23 सेकंद 17 पॉईंट. या आणि हे बक्षीस सुपूर्द करण्यासाठी विनंती करतो आदरणीय सचिनजी भोड आपल्या शुभ हस्ते आपण तुरळगावचे सुपुत्र हरेकर मामा यांच्या जोडीनं जो क्रमांक पटकावला आजच्या स्पर्धेमधला चौथा, मन्या देसाई यांना हाकललेली ही जोडी होती. वेळ घेतोय 23 सेकंद 17 पॉईंट.
यानंतर घाटी गटामधला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी वाघजाई प्रसन्न म्हणजे ध्रुविका दळवी कोकरे, सर्जा आणि बिरबल. वेळ घेतोय 22 सेकंद 83 पॉईंट. जाकी होता सुरेश भुवड. आणि हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो आदरणीय प्रशांतजी भुवड यांना विनंती असेल, आपण तृतीय क्रमांकाचा मानकरी ध्रुविका दळवी कोकरे, सर्जा आणि बिरबल. वेळ घेतोय 22 सेकंद 83 पॉईंट. जाकी होता सुरेश भुवड. या या ठिकाणी बक्षीस सुपूर्द केलं जात आहे प्रशांतजी भुवड यांच्या शुभ हस्ते. टाळ्या वाजवूया या विजेत्यासाठी, या जोडीसाठी टाळ्या होऊ द्या. यानंतर घाटी गटामधली आजच्या या स्पर्धेमधली उपविजेती म्हणजे द्वितीय क्रमांकाची जोडी आहे प्रेम पवार कुरुंबाड, हिरा आणि बावऱ्या. जाकी होता तो अमोल गुरव. वेळ घेतोय 20 सेकंद 66 पॉईंट. मी विनंती करतो आजच्या आयोजकांच्या वतीने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गंगाराम आप्पा भुवड यांना विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते आपण हे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस प्रेम पवार कुरुंबाड या जोडीला वितरित करावं. 20 सेकंद 66 पॉईंट. जरा टाळ्या वाजवूया प्रेम पवारांच्या या जोडीसाठी आणि खास करून अमोल गुरवसाठी.
काका स्पेशल एजंट आहेत. हो हो हो. सगळे भरपूर जण मंडळ आहेत. राधे कृष्णाजी. लाईव्ह बक्षीस वितरण चालू आहे. आज पालवणमध्ये जो थरार चालू होता तर त्याचंच लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि छान असं दृश्य आहे, मस्त वाटतंय. आणि जवळजवळ जे लाईव्ह आलेत ना त्यांनी चॅट करा माझ्याशी मित्रांनो. मगाशी मी ऑफलाईन गेलो, त्याचं कारण का बक्षीस वितरण दाखवायचं होतं. जर एकदाच 3 तासाची व्हिडिओ असते तर कोणी पाहिलं नसतं बक्षीस वितरण. मामा पण आहे आणि हे बघा छोटी मुलगी आहे.
यानंतर घाटी गटामधला आजच्या या मैदानाला विक्रमी कामगिरी करणारा म्हणजे सुवर्णाक्षरात आपलं नाव कोरणारा, आधी ओळख करून देतो कारण त्या जोडीनं द्वितीय तृतीय क्रमांक बऱ्याच मैदानावर पटकावला. 10 वर्ष एक नंबरच्या प्रतीक्षेमध्ये होता आदरणीय गणपती हरेकर, पण या वेळेला या मैदानावर इतिहास घडवला आणि आज या ठिकाणी अर्णव सचिन हरेकर म्हणजे तुरळची ही जोडी, राजा सर्जाची जोडी, ज्याकी होता रुपेश किंजोळकर. वेळ घेतोय 20 सेकंद 52 पॉईंट. आणि हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो आदरणीय विजय गावकर आणि रिशांत गावकर. रुशांत गावकर आणि विजय गावकर या जोडीला विनंती असेल, अव्वल क्रमांक काढलेला अर्णव सचिन हरेकर तुरळ, राजा आणि सर्जाची जोडी, रुपेश किंजळकर यांनी हाकलेली जोडी, 20 सेकंद 52 पॉईंट, अव्वल क्रमांक.
वन साइड हीरो हाय यो, वन साइड हीरो हाय.
आता आता टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांसाठी. या ठिकाणी डीजे मास्टर, डीजे जरा जरा कमी करा. हॅलो, फक्त लांबे सरकार, डीजे कमी करा. आजचा दिवस आपला पालवणवासियांसाठी सुवर्ण दिन आहे, कारण एक थेंब पाण्याचा जो चिखलात टाकला, मातीत टाकला, आपलं अस्तित्व गमावतो, नाहीसा होतो, लीन होतो. तोच थेंब आळवाच्या पाण्यावरती थांबला, फिरकला, स्थिर झाला, दमदमतो, मोत्यासारखा भासतो. आणि तोच थेंब सागराच्या शिंपल्याच्या पोटामध्ये जाऊन विसावला तर त्याचा मोती तयार होतो. आजचा हा सुवर्ण दिन या जिल्ह्यामधला कोणता शेतकरी विसरू शकत नाही. एकदा आयोजकांसाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद. यानंतर आजचा हा समारोप निश्चित शिगवण साहेब समारोप करतील, पण या ठिकाणी DJ master, hello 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 Shigwan साहेब, या गडबडीमध्ये गावठी बैल कोणाचा तरी या ठिकाणी बांधलेला राहिलाय. बाबा शेतकरी या राजा, उद्या मांडकीला स्पर्धा होतात, केव्हा बैल शोधायला जाशील? आज बाबा घेऊन जा. कोणाचा असेल अजूनही सूचना आहे त्यांना. तांबड्या कलरचा बैल आहे मला वाटतं ना. बाबा वासरू हमरायला लागलंय. हे राजा घेऊन जा. आणि या ठिकाणी शिगवण साहेबांना विनंती करतो, आजच्या या स्पर्धेचा आपण समारोप करावा.
ठीक आहे, 2 मिनिटं संपूया आपण.
तर अशा प्रकारे महेश का व्हिडिओ पाठव, व्हिडिओ लाईव्हच आहे ऑलरेडी मित्रांनो. आणि छान असा माहोल आहे आणि मैदान पण सुंदर आहे. तर आता मला जायचं आहे ऑफलाईन.
या ठिकाणी या कार्यक्रमाकरता ज्याने ज्याने मदत केली,
आणि मित्रांनो, मला आता ऑफलाईन जायचं आहे, कारण का त्याचं कारण का की मला आता फोटोज वगैरे काढायचे आहेत, जेणेकरून माझ्याकडे पण या आठवणी राहतील.
ज्याने ज्याने या कार्यक्रमाला सहकार्य केलं, ज्याने ज्याने आर्थिक सहकार्य केलं, ज्याने ज्याने अंग मेहनत केली, ज्याने सगळ्या सगळ्या प्रकारची ज्यांनी मदत केली, या सगळ्यांचं या आयोजकांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
आणि धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, thank you. जे कोणी नवीन असतील चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ठीक आहे? आणि शेअर पण करा. धन्यवाद, thank you.